नवापूर येथील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या श्रीमती धिमीबाई सुरुपसिंग नाईक ज्ञानस्तोत्र केंद्रात ज्येष्ठ नागरिकांसाठीची कार्यशाळा संपन्न. येथील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय व श्रीमती धिमीबाई सुरुपसिंग नाईक ज्ञानस्तोत्र केंद्र ज्येष्ठ नागरिकांसाठी दिनचर्या, आहार आणि विहार या विषयावर एकदिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. ज्येष्ठ नागरिकांसाठी नवापूर शहरातील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयातील स्वर्गीय प्रताप केशव पाटील चर्चासत्र भवन येथे कार्यशाळा संपन्न झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर DP Jaiswal तर कार्यशाळेचे उद्घाटक ज्येष्ठ नागरिक संघ नवापूरचे अध्यक्ष दिलीपभाई दलाल होते. या प्रसंगी व्यासपीठावर उपप्राचार्य डॉक्टर मंदा गावित, ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थित प्रास्ताविक कार्यशाळेचे समन्वयक डॉक्टर RK Tupe यांनी केले. त्यांनी आपल्या प्रास्ताविकेतून ज्येष्ठ नागरिकांविषयी सर्वांनी आदराची भावना ठेवली पाहिजे. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर SS Pulawade यांनी केले. पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक ES Gedam यांनी केला. आभार डॉक्टर NN Gajare यांनी मानले. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर DP Jaiswal यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतातून ज्येष्ठ नागरिक हा समाजाचा मूलभूत घटक आहे. ज्येष्ठ नागरिकांना समाजात योग्य ते स्थान मिळावे, आरोग्याच्या सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात, त्यांच्या अधिकाराची जाणीव व्हावी यासाठी सर्वांनी प्रयत्न करायला हवेत, असे त्यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतातून भावना व्यक्त केल्या. कार्यक्रमाचे उद्घाटक किशोरभाई दलाल यांनी आपल्या उद्घाटनपर भाषणातून ज्येष्ठ नागरिकांच्या हितासाठी कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय नेहमी प्रयत्नशील असतं. सरकारी सेवेतून निवृत्त झालेल्या कृतिशील व्यक्तींना इतर एकत्र आणून दीर्घसेवेचा लाभ समाजाला व्हावा यासाठी नेहमी सर्वांनी प्रयत्नशील असावे. डॉक्टर हिरेंद्र चव्हाण यांनी कार्यशाळेचे पहिले पुष्प गुंफले. त्यात त्यांनी आरोग्याच्या समस्या व उपाय या विषयावर मार्गदर्शन केले. या सत्राचे सूत्रसंचालन डॉक्टर SD Patil यांनी केले. पाहुण्यांचा परिचय डॉक्टर RK Tupe यांनी केला. तसेच आभार डॉक्टर NN Gajare यांनी मानले. दुसऱ्या सत्रात दिनचर्या, आहार आणि विहार या विषयावर प्राध्यापक डॉक्टर प्रमोद कटारिया यांनी मार्गदर्शन केले. या सत्राचे सूत्रसंचालन प्राध्यापक ES Gedam यांनी केले व पाहुण्यांचा परिचय डॉक्टर NN Gajare यांनी केले. तसेच आभार डॉक्टर SD Patil यांनी मानले. सदर कार्यक्रमासाठी ग्रंथालय समितीचे अध्यक्ष व सर्व सदस्य तसेच महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.